दळणवळणाचे साधन आहे मी, दोन पायांचे वाहन आहे मी, पाय फिरवावे लागतील गोल, धावाल सुसाट सांभाळून तोल, रस्त्यात येताच वाजली घंटी, हवा प्रदूषणाची तुडवेल दांडी. अशा प्रकारे विज्ञान कोडे आहे हे आणि या विज्ञान कोड्याच्या अपेक्षित उत्तर तुमच्या माध्यमातून आम्हाला घ्यायचं आहे. हा, काहीतरी बोलायचं आहे, बोलायचं आहे आपल्याला. हा, मोटार सायकल, जोरात बोल. Motor cycle.
Yes sir.
हा, उभे राहा तुम्ही. पाहूया कुणाच्या अपे- म्हणजे एकोणीसही म्हणजे किती विद्यार्थी उत्तर देतात याला. हा, लवकर लवकर उभे राहा. मागे काहीतरी बोलायचं आहे ना, काय असू शकते? काहीच नाही. उभे राहा,
Cycle.
उभे राहा.
Cycle. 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 Cycle.
Motorcycle, cycle, cycle,
Cycle. Cycle.
Cycle.
cycle, cycle.
Cycle.
बरं, सायकल बोलणारे विद्यार्थी जे आहेत ते उभेच राहा आणि ज्यांनी मोटार गाडी बोलले आहे आणि जे बोललेच नाही असे विद्यार्थी बसा. मोटार गाडी ज्यांनी बोलले आहे असे विद्यार्थी थांबा. येस. आणि ज्यांनी बोललेच नाही असे विद्यार्थी सुद्धा बसा. हा, बसा बसा ना, जे बोललेच नाही तेही बसा. हा, आता बरं सांगा, बरं तुम्ही सांगा, सायकल हा जो उत्तर आहे तुमच्या अगदी बरोबर उत्तर आहे, एक्युरेट आहे उत्तर हा. सायकल कसं काय ओरडलं ते सांगा, कसं काय ओरडलं?
दळणवळणाचे साधन आहे मी, यानी साइकिल साइकिल से साइकिल ही काम में आती है और उसके दो पाँव रहते हैं और पैडल गोल घुमाते हैं और
हा हाँ हा हा कोणी एकही उत्तर द्यायचं, बरोबर आहे त्यांचं. हा
और जा कम समय में जल्दी
हा हा
और रास्ते पर कुछ भी यानी जानवर वगैरह कोई भी रहे तो उसकी घंटी बजाई जाती है और उससे प्रदूषित कम होता है, प्रदूषण।
हाँ बरोबर. अं, बरोबर.
मग या ठिकाणी शेवटी शेवटीच वाक्य दिलं आहे, हवा प्रदूषणाची तुडवेल दांडी. ते सायकल पासून हवा प्रदूषण होऊ शकते का?
नाही.
निर्माण होऊ शकते का?
नाही.
मग तुम्ही जो मोटार गाडी जे सांगितलं त्यापासून तर हवा प्रदूषण क्रिएट होऊ शकते. मग मोटार गाडी याचा आन्सर राहील का? नाही. याचं एक्युरेट आन्सर, बरोबर आन्सर जे आहे ते राहील सायकल. ठीक आहे. म्हणजे सायकल हे दळणवळणाचे माध्यम आहे आपलं. एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी आपण जाऊ शकतो आणि दोन पाय सुद्धा असतात, दोन चाकं असतात त्याला. ठीक आहे. आणि आपण पायाने फिरवत असतो गोल गोल आणि आपल्या म्हणजे आपण त्याला तिथे म्हणजे जात असताना आपण तोल सुद्धा सांभाळू शकतो, कारण ते आपल्या पायामध्ये ते पायडल असतात. ठीक आहे. आणि रस्त्यात जसं कुणी आलं समजा तर आपण घंटी वाजवून नाद तयार करून त्याला बाजूला सुद्धा करू शकतो. आणि कोणत्या प्रकारचं म्हणजे पेट्रोल किंवा डिझेल या ठिकाणी बर्न होत नाही, जळत नाही, म्हणजे हवा प्रदूषण कोणत्या प्रकारे तयार होत नाही. तर याच्या अपेक्षित जे उत्तर आहे ते काय राहील? सायकल. आलं. तर अशाच प्रकारचे विज्ञान वैज्ञानिक कोडी तुम्हाला तयार करून घ्यायचे आहे. आपल्याकडे या ठिकाणी काय स्ट्रा, then balloon. Okay. तर या बलूनच्या मदतीने आपण न्यूटनच्या थर्ड लॉ न्यूटन्स थर्ड लॉ याविषयी माहिती बघूया. ठीक आहे. ओके. हा, बंद कर बेटा, बंद कर. बघायचं. हा, याला असतात क्रियाबल आणि खालून जे वर येत आहे बॉल ते कोणतं होणार? प्रतिक्रियाबल. दिशा मात्र काय असेल? विरुद्ध असतात, परंतु त्यांचे परिमाण जे असतात ते काय असतात? समान असतात. म्हणजे every action in nature there is an equal and opposite reaction.